नमस्कार, मी आहे सूरज बागल आणि आज आपण iPhone व आयपॅडवर Marathi Typing कसं करायचं हे पाहणार आहोत. यासाठी आधी तुमच्या iPhoneमध्ये iOS sixteen किंवा त्यानंतरचा अपडेट इन्स्टॉल केलेला असावं. आता सेटिंग्जमध्ये जा, त्यानंतर जनरल, कीबोर्ड. आता कीबोर्ड्सवर टच करा. आता ॲड न्यू कीबोर्ड. आलेल्या यादीत Marathi सर्च करा. आता आलेल्या दोन पर्यायापैकी Transliteration हा पर्याय निवडा. आता तुम्ही कुठेही Marathi भाषेत टाईप करू शकता. आता टाईप करत असताना कीबोर्डच्या डाव्या कोपऱ्यात खाली असलेल्या आयकॉनवर लाँग प्रेस करा आणि आलेल्या यादीत Marathi ए अ हा पर्याय निवडा. आता तुम्हाला जो शब्द लिहायचा आहे त्याचं इंग्रजी स्पेलिंग लिहा. तो शब्द स्क्रीनवर मराठीत लिहिला गेलेला दिसेल. यापुढे कोणत्याही ॲपमध्ये तुम्ही मराठीत सहज टाईप करू शकता. आयपॅडमध्येही iPad O S sixteen अपडेटनंतर हा Marathi ट्रान्सलिटरेशनचा पर्याय उपलब्ध झाला आहे. या ॲपलच्या कीबोर्डला दुसरा पर्याय म्हणजे गुगलचा जीबोर्ड, जो तुम्ही ॲप स्टोअरमधून download करू शकता. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.